समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या महामूल्यांसाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या देहाचं बलिदान केलं त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. काही बोलण्याच्या पूर्वी लीगल व्हॉइस या पाक्षिकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. विचारमंचकावर उपस्थित या लीगल व्हॉइसचे संपादक आदरणीय आमचे मित्र संतोष सांजकरजी आणि अन्य सगळे मान्यवर बंधू आणि भगिनी, अकबर इलाहाबादीचा एक शेर आहे, तो असं म्हणतो की न खींचो कमान को न तलवार निकालो, जब तोफ मुकाबिल हो तो अखबार निकालो. वृत्तपत्राचं हे असं महत्त्वाचं एक काम हे त्या काळामध्ये एका शेरच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं होतं. नेपोलियनला जेव्हा विचारलं गेलं होतं वृत्तपत्राच्या याच्याबद्दल, तर नेपोलियन असं म्हणायचा की एक हजार अशा सगळ्या नंग्या तलवारी जरी माझ्यासमोर उभ्या असल्या तरी त्याची मला काही भीती वाटत नाही, पण एक पत्रकार जर माझ्यासमोर उभा असेल तर मात्र मला त्याची भीती वाटते. ही पत्रकारितेची ताकद आहे. पण ह्या पत्रकारितेला आत्ताच्या ज्या काळामध्ये आपण बोलतो आहे त्या काळात पत्रकारिता साफ मेलेली आहे आणि त्या पत्रकारितेचं पुनर्जीवन करण्याचं काम आमचे मित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ घेऊन करतायत, त्याबद्दल तुम्ही एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. बरं, मी असं का म्हणतोय? मी तुम्हाला एकोणावीसशे नव्वदच्या काळातला टाइम्स ऑफ इंडियातला आर्टिकल सांगतो. एकोणावीसशे नव्वदला ज्यावेळेस पत्रकारितेच्या संदर्भातली चर्चा झाली होती त्यावेळेस टाइम्स ऑफ इंडियाचे जैन नावाचे जे प्रमुख होते त्यांनी सांगितलं होतं की we are not the journalist or crusader, we are in a business of info entertainment. आम्ही काही पत्रकार किंवा लढाऊ वगैरे नाही आहोत, आम्ही माहिती आणि मनोरंजनाच्या धंद्यामध्ये आहोत. आणि आता तुम्ही जी काही सगळी पत्रकारिता पाहत असाल ती माहिती आणि मनोरंजनाचा धंदा आहे. पत्रकारितेचे थोडक्यात, मी पत्रकारितेतून पस्तीस वर्ष पत्रकारिता केलेली असल्यामुळे पत्रकारितेची चार गोष्टी फक्त तुम्हाला सांगतो. स्वातंत्र्यापूर्वीची पत्रकारिता ही एक खांबी तंबूर होती. स्वातंत्र्य सैनिक, समाजानं विचारानं झपाटलेली माणसं, वेगवेगळ्या प्रकारची लोक, माझा समाज, माझी माणसं, माझा देश सुशिक्षित व्हावा, अद्ययावत ज्ञान मिळावं, जागृत व्हावं याच्यासाठी वृत्तपत्र काढत होते.
त्याच्यात अनेक मान्यवरांची नावं घेत असाल. तुम्ही स्वातंत्र्य लढ्यातल्या कुठल्याही माणसाचं नाव घ्या, तो प्रत्येक माणूस पत्रकार होता. मग पंडित जवाहरलाल नेहरू असतील, दादाभाई नौरोजी असतील, पंडित त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल असतील, नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, भगतसिंग असतील, कुठलेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर सलग छत्तीस वर्ष पत्रकारिता केलेली आहे. बावीस वर्ष तर फक्त जनता नावाचं जे एक वृत्तपत्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेलं आहे. पण या देशामध्ये एक अशी एक व्यवस्था आहे की या देशातल्या असणाऱ्या खरा आवाज नेहमी दाबला जातो. मी याचं कारण का सांगितलं की पूर्वीच्या काळातली पत्रकारिता एक माणूस कुठून चालत होता आणि ती एक स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतरची थोड्या काळाची पत्रकारिता होती. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर एक पत्रकारिता आली की ह्या देशाचं स्वातंत्र्याचं सुराज्यात कसं रूपांतर होईल यासाठी काही पत्रकार आले आणि त्यांनी काही वृत्तपत्र चालू केले. मग त्यात अनेक असतील, नाशिकमधलं गावकरी आला, खानदेशामधलं एक वेगळ्या प्रकारचं वृत्तपत्र आलं, किंवा नाभी परुळेकर सारखा इकडनं विदेशातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्याच विद्यापीठात शिकून देशात आलेल्या माणसानं सकाळसारखा वृत्तपत्र चालू केलं. अना भालेरावांसारखी लोक असतील, अनेक लोकांनी, शांताबाई दानींपासून अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची पत्रकारिता चालू केली. एक समूह पत्रकारिता की जे देशाचं जे स्वातंत्र्य मिळाले त्या स्वातंत्र्याचं फळ, त्या स्वातंत्र्याचा हक्क प्रत्येक माणसाला, प्रत्येक भारतीयाला मिळालं पाहिजे. पण तुम्हाला आठवण करतो की एकोणावीसशे पंच्याहत्तर आणि ऐंशीच्या नंतर जसं हळूहळू जागतिकीकरण व्हावं लागलं, खाऊच्या धोरणाची पायमुळं त्यावेळेस रुजायला लागली, खाजगीकरण, उदारीकरण ह्या गोष्टींनी या क्षेत्रावरती इथल्या भांडवलदारांचं लक्ष गेलं आणि मग भांडवलदारी वृत्त या ठिकाणी उदयाला आली. आज संपूर्णच्या संपूर्ण पत्रकारिता ही भांडवलदारांच्या हातात आहे. या देशातल्या सगळेचे सगळे तीनशे चॅनल चालतात, त्यात सामान्य माणसाची चेहरा तुम्हाला वाटत असेल पण सामान्य माणसाची एकही बातमी दिली जात नाही. तुम्ही पहा की आज तुम्ही टीव्ही उघडा, तुम्हाला काय बातम्या मिळतात, कुठलेही चॅनल का तुम्ही ए बी सी डी सगळ्यांमध्ये सारख्या बातम्या असतात. हा माणूस हा नेता काय म्हणाला, त्याच्यावरती तो नेता काय म्हणाला, त्याच्यावरती तिसरा नेता काय म्हणाला. पण बाबा रे, आता नव्या पत्रकारितेची सुरुवात आहे आणि मला असं वाटतं की लीगल व्हॉइसच्या निमित्तानं नव्या पत्रकारितेला आता आपण सुरुवात केली पाहिजे. येणारी पत्रकारिता कशी असेल?
तुम्ही पहा की वैयक्तिक पत्रकारिता पाहिली, समूहाची पत्रकारिता पाहिली आणि आता जागतिक पातळीवरती ज्या पद्धतीची एक भांडवलशाही पत्रकारिता आहे आणि देशातली आणि जगातली सगळी संसाधनं, सगळ्या योजना, सगळ्या प्रकारचे प्रकल्प हे कुठल्या तरी लोकांच्या हातात घेऊन, म्हणजे एकूणच एक प्रकारची आकडेवारी सांगते की या देशातल्या असणाऱ्या साडेतीन ते चार टक्के लोकांकडे या देशातली जवळपास पंचावन्न टक्के संपत्ती. जगातला एकूण जर पाहिलं तर असं सांगितलं जातं की जगातल्या सगळ्या अर्थव्यवस्थेवरती जगातल्या साधारणतः एक पंचेचाळीस घराण्यातल्या लोकांचा कब्जा आहे. मग तुम्हाला तुमची जो जो भांडवलदार त्याचे कोट्यावधी रुपये काढून चॅनल काढतो, सॅटेलाइट लाईट घेतो, हजारो पत्रकार ठेवतो, तो तुमच्या बातम्या कशाला देईल? तो राईट टू शेल्टरला कशाकडे येईल? तो कशासाठी देईल? आणि मग तुम्हाला तुमच्या मतं घडवण्यासाठी, तुमच्या डोक्यामध्ये गोंधळ करण्यासाठी या ठिकाणचे हे चॅनल्स चालवले जातात आणि खोट्या बातम्या तुमच्याकडे देऊन तुमची मतं त्यांच्या भांडवलदारांच्या फेवरची बनवली जातात आणि तशा प्रकारची पत्रकारिता आज संपूर्ण देशात चालू आहे. मग खरी पत्रकारिता कशी काय येईल? खरी पत्रकारिता कशी काय येईल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी छत्तीस वर्ष पत्रकारिता केली, बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच म्हणजे वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी पहिलं त्यांनी मूकनायक नावाचं जे पाक्षिक काढलं, त्या पाक्षिकाचा जर तुम्ही आत्ता जरी अग्रलेख पाहिले, बहिष्कृत भारतमधले अग्रलेख पाहिले, तर आज सुद्धा ते तसेच्या तसे जरी आपण छापले तर ते इथे संयुक्तिक आहे, आजही तेच प्रश्न आहे असं आपल्याला वाटतं. याचं कारण असं आहे की लोकांना अज्ञानात ठेवण्यामध्ये, मिसइन्फॉर्म ठेवण्यामध्ये, म्हणजे पूर्वी कसं होतं की पत्रकारितेतून लोकांना जागृत केलं जायचं, पण आता पत्रकारितेचंच माध्यम हे पत्र लोकांना झोपण्यासाठी, लोकांना अज्ञानात करण्यासाठी, लोकांचा मेंदू जो आहे तो वेगळ्या पद्धतीने घडून स्वतःचा फायदा करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी वापरला जातोय. त्यामुळे आता येणारी पत्रकारिता कशी असेल तर हे आता लोकांनी ठरवलं पाहिजे. याचं कारण का लोकांनी का ठरवलं पाहिजे की लीगल व्हॉइसमध्ये जर तुम्हाला तुमची बातमी हवी असेल तर या काळामध्ये तुम्हाला मराठा म्हणून नावाचं जे दैनिक आहे आचार्य अत्रेंनी काढलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं काढलेल्या वृत्तपत्रांच्या वेळी ते असं म्हणायचे, तुम्हाला तुमची बातमी जर हवी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पैसे मोजले पाहिजे, तुम्ही ते पत्र जगवलं पाहिजे. मग लीगल व्हॉइस ची ही जी आहे, येणारा काळ जो असणार आहे ही जनतेची पत्रकारिता, सोशल जर्नलिझम या मार्गाला ज्यावेळेस पत्रकारिता जाईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या माणसाची बातमी, त्याचं प्रतिनिधित्व या ठिकाणी उमटलेलं दिसेल. कुठल्याही असणाऱ्या तीनशे चॅनलपैकी तुमची बातमी जर ते असणाऱ्या भांडवलदारी वृत्तपत्राला, इथल्या बिल्डरला, इथल्या असणाऱ्या राजकीय नेत्यांना अडचणीची ठरत असेल तर त्यांनी फोन चॅनलच्या ऑफिसला केला तर ती बातमी काही दिसणार नाही, हे मला तुम्ही तुम्हाला खात्रीपायी सांगतो. दुसरी गोष्ट अशी, जेव्हा लढायची वेळ असते, मी राजकारणात आहे, पस्तीस वर्ष पत्रकारितेत आहे, पत्रकारिता विकली गेली याचं कारण तुम्हाला सांगतो की जशा निवडणुका येतात तर सगळ्याच्या सगळ्या पत्रकारांचे किंवा वृत्तपत्रांचे जे काही संपादक आहेत ते राजकीय पक्षांच्या कार्यालयात जाऊन बसतात आणि आमच्या वृत्तपत्राला पॅकेज द्या सांगतात. आता जी वृत्तपत्र जर समजा पक्षांकडून पॅकेजेस घेत असतील ते तुम्हाला खरं कसं काय वृत्तपत्र देणार? त्यामुळे आपल्याला जर समजा मूकनायक या वृत्तपत्राचा वारसा पुढे चालवायचा असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात लिहिलेले एक एक अग्रलेख जरी तुम्ही पाहिले किंवा त्या काळातली पत्रकारिता जर तुम्ही पाहिली तर अत्यंत जाज्वल्य अशी पत्रकारिता आहे. त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे एक खास विरोधक होते, भाला नावाचं वृत्तपत्र चालवायचे आणि लब भोपटकर म्हणून नावाचे जे संपादक होते ते त्या याच्यातनं लिहायचे. त्यांनी एकदा त्यांचा कुलाबा समाचार नावाच्या याच्यातनं त्यांनी बातमी दिली आणि त्यांनी सांगितले की बाबासाहेब आंबेडकरांवरती त्यांनी टीका केली. काही लोक असं म्हणतायत की अशा पद्धतीनं जाती व्यवस्था वगैरे काही नसतात. आणि तुम्हाला मी सांगतो म्हणे एक प्रसंग आहे की एका माणसाला साप चावला म्हणे आणि तो एका मांत्रिकाकडे गेला. त्या मांत्रिकाकडे गेल्याच्या नंतर त्याने त्या मांत्रिकाने त्याचा साप उतरवत असताना त्याच्या विचारलं तर तो साप म्हणे त्याच्या अंगात आला. अंगात आल्याच्या नंतर त्या सापाला त्यांनी विचारलं मांत्रिकाने की तू कोण आहेस, कुठून आला, काय आहेस? तर त्यांनी सांगितलं की मी चांभार जातीचा साप आहे. त्या सापाने काय सांगितलं की मला चांभार जातीचा साप आहे. आणि त्याने म्हणे लगेचच्या लगेच त्याने पाणी बिनी मारलं आणि परत लगेच तो साप उतरला गेला आणि परत तो त्या पद्धतीनं पुढे परत तो माणूस गेला. तो घरी पोहोचतो नाही तर परत त्याला फेफरं यायला लागलं आणि परत त्याच्या साप अंगात आला. तो सोडून दुसऱ्या एका मांत्रिकाकडे गेला, त्या मांत्रिकाने परत त्याचा उतरवला. आणि अशा पद्धतीनं काही लोक असं म्हणतात की लोकांमध्ये जातीभेद असत नाही, तर पहा जनावरांमध्ये सुद्धा जातीभेद आहे. चांभार नावाचा साप तिथे.
बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्या खाली त्याला उत्तर दिले. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की बाबा असा काही सापांमध्ये जाती असतात हे तर काही मला माहित नाही, पण साप चावल्यानंतर तो उतरतो, मंत्राने मित्राने उतरतो, हे साप खोटं आहे. हे वैज्ञानिक निष्कर्षांनी वैज्ञानिकांनी इथे इथे अशा अशा पाक्षिकामध्ये सिद्ध केलेलं आहे. आणि सापाच्या येताना ठराविक प्रमाणातलं विष जर त्याच्याकडे गेलं तर तो काही जगण्याच्या बाकीचा राहत नाही, पण बिनविषारी साप जर त्याला चावलेला असेल तर तो मात्र तो माणूस वाचू शकतो, काही वेळ त्याला त्रास होतो आणि तो जगतो आणि त्याचं श्रेय आहे मात्र अशा भडबुंजा मांत्रिकांना मिळत असतं. बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात की एक तर सापाला पाय नसतात, मग चांभाराचा साप बुट करून कुणाला विकतोय? चांभार जातीचा जो साप आहे तो बुट करून कुणाला विकतो आहे? त्यामुळे हे मला त्यांनी तिथे शेवटी एक टॉन्ट मारलेला आहे की सापांमध्ये किंवा जनावरांमध्ये चांभार बिंभार जाती आहेत की नाही माहिती नाही, पण माणसांमध्ये मात्र साप जातीचे लोक आहेत आणि त्यांच्यामुळे इथं जाती व्यवस्था आहे, अशा प्रकारचा टोला बाबासाहेब आंबेडकर तिथे म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस वृत्तपत्र सुरू करायचा प्रयत्न केला, इथली व्यवस्था गोरगरीब माणसाला सरळ कुठला न्याय मिळत नाही, त्याला लढावंच लागतं. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस केसरीचे जे प्रमुख लोकमान्य टिळक होते त्यांच्याकडे आपल्या वृत्तपत्राची जाहिरात पाठवली की आम्ही अशा अशा पद्धतीनं आतापर्यंत एवढी सगळी वृत्तपत्र निघतायत आणि अस्पृश्यांचा आवाज असणारा असा कुठलाही वृत्तपत्र आमचा उचलत नाहीये, त्यामुळे आम्हाला आता आमचे प्रश्न मांडले पाहिजे आणि आमचे प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला आमचं स्वतःचं वृत्तपत्र पाहिजे, आमचं स्वतःचं वृत्त पाहिजे, त्यासाठी आम्ही अशा पद्धतीचं वृत्तपत्र काढतो. तर केसरीने सांगितलं की आम्ही काही तुमची जाहिरात करणार नाही, कारण की त्या काळाची एक पद्धत होती की नवीन वृत्तपत्र लिहित असेल तर इतर वृत्तपत्राचे लोक त्या वृत्तपत्राची जाहिरात फुकटमध्ये छापून त्याचा प्रचार प्रसार करत होते. पण मग केसरीने त्याला नकार दिला, आमच्याकडे आम्ही काही तुमची छापणार नाही. मग बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की तुम्ही फुकट नाही छापत, पैसे घ्या आमच्याकडून, पैसे घेऊन तुम्ही आमची जाहिरात छापा. पण इतिहास असा सांगतो की पैसे घेऊन सुद्धा लोकमान्य टिळकांच्या केसरीमध्ये मूक नायकची जाहिरात आलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूक नायक सुरू करत असताना त्याच्या शीर्षस्थानी एक तुकारामाचा अभंग लिहिलेला आहे. तो तुकारामाचा अभंग असा म्हणतो की काय करू आता बाळगुनी या भीड, निशंक तोंड हे वाजविले, मुकियांचा जगी नाही कोण, म्हणून घेतले हे व्रत. म्हणजे कशाची भीड बाजू की माझ्या लोकांचा आवाज वाचण्या काढण्यासाठी कोणीच नाहीये आणि त्यामुळे त्याचा आपण मी आवाज काढण्यासाठी मूकनायक काढतोय. पण बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता ही पहिली आहे का हो? बाबासाहेबांची पत्रकारिता उभी राहण्याच्या अगोदर या देशामध्ये बहिष्कृत लोकांची पत्रकारिता कोणी सुरू केली असेल? खरं म्हणजे या ठिकाणी त्यांचा फोटो हवा होता, ते होते क्रांतीचा बाप महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेली होती. त्यांच्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा या व्यवस्थेला प्रश्न विचारणारी एक छोटी विद्यार्थिनी तयार झाली होती. तिचं नाव होतं मुक्ता साळवे. ती मुक्ता साळवे पत्र लिहिते ब्रह्मदेवाला. ब्रह्मदेवाला पत्र लिहून ती विचारते की हे ब्रह्मदेवा, इथले असणारे लाडू खाऊ ब्राह्मण म्हणतात की आम्हाला तुझं दर्शन, तू काय आमचा देव नाहीये, तर कृपया मी तुला हे पत्र लिहिते आहे, तर कृपया तू आमचा देव नेमका कोणता आहे आणि आमचं मंदिर कोणतं आहे आणि आमचा धर्म कोणता आहे ते तू आम्हाला सांग. ही ती पत्रकारिता तिथून झाली. त्याच्यानंतर महात्मा फुलेंचा हे घेऊन, वारसा घेऊन या ठिकाणी दीनबंधू नावाचं वृत्तपत्र या ठिकाणी सुरू केलं. ते महात्मा फुलेंच्या वारशाच्या याच्याने सुरू झालं होतं. त्या दीनबंधूच्या वृत्तपत्रामध्ये या देशातल्या पहिला अस्पृश्य बातमीदार जो होता तो गोपाळ बाबा वलंगकर. गोपाळ बाबा वलंगकर हे पुण्याच्या जवळ राहणार होते. ते पहिल्यांदा त्या ठिकाणी अस्पृश्यांचे प्रश्न लिहून त्या वृत्तपत्रातून पत्र लिहून या ठिकाणी त्या संदर्भातनं हे करायचे. त्यांनी विटाळ विध्वंसन नावाचं सुद्धा नंतर पुस्तकाने वेगळं काढलं. त्याच्यानंतर म्हणजे शिवराम जानबा कांबळे हे विदर्भातले पत्रकार होते, ते संपादक होते, त्यांनी पहिल्यांदा पत्रकारिता काढली. अशी करत करत या देशामध्ये, भारतात नाही तर जगात पहिली कुठेही महिला संपादक नव्हती, ती भारतामध्ये पहिली होती. भारतामधली महिला संपादिका कोण असेल तर ती महात्मा क्रांतिबा फुल्यांच्या चळवळीतून आली होती, ती होती तानुबाई बिर्जे. तिने दीनबंधू नावाचं वृत्तपत्र साधारणतः साडेचार वर्ष चालवलं, एक खांबी आणि त्याच्या सभेत. तानुबाई बिर्जेचं नाव या देशाला माहिती नव्हतं. तानुबाई बिर्जेचं नाव कधी झालं याच्यामध्ये, ज्या वेळेस एकोणावीसशे एक्क्याण्णव साली चीनच्या बीजिंगमध्ये आंतरराष्ट्रीय महिला परिषद भेटली आणि आंतरराष्ट्रीय महिला परिषद, आंतरराष्ट्रीय महिला वर्ष जाहीर झालं, त्या काळात भारतातून काही महिला तिथे बीजिंगमध्ये गेलेल्या होत्या आणि तिथे गेल्याच्या नंतर एकमेकांना विचारायच्या काय अमकं काय तमकं काय तमकं काय. तर त्या काळामध्ये पहिलं नाव आलं त्या त्या काळामध्ये पहिल्यांदा नाव आलं ताराबाईंचं आलं आणि दुसरं आलं ते तानुबाई बिर्जेंचं आलं. या दोन महिलांनी या ठिकाणी पहिल्यांदा संपादकीयचं, म्हणजे फॉरेनमध्ये सुद्धा ज्या काळामध्ये महिला संपादक नव्हत्या त्या काळामध्ये क्रांतिबा फुल्यांच्या वारसा घेऊन तानुबाई बिर्जे यांनी संपादकीय वृत्तपत्र चालवलं होतं. त्यामुळे काळ अतिशय खराब आहे. खोट्या बातम्या देऊन, खोटी दिमाग घालून तुमच्या डोक्यामध्ये गोंधळ पडण्याचा किंवा सगळं ऑलबेल आहे असं सांगण्याचा एक खूप मोठा घाट या देशामध्ये पिकतो आहे. त्यामुळे तो जर मोडून काढायचा असेल तर तुम्हाला तुमचं माध्यम उभं केलं पाहिजे आणि तुमचं माध्यम उभं करायचं असेल तर ते फुकटमध्ये नाही चालणार, भांडवलदारांच्या पैशावरती नाही चालणार, राजकारणांच्या पैशांवरती नाही चालणार, गल्लीतल्या असणाऱ्या गुंडाच्या दादाच्या पैशावर नाही चालणार. जसं मराठा चालू करताना त्या काळामध्ये अत्र्यांनी सांगितलं होतं, तुम्हाला जर समजा खऱ्या बातम्या ऐकायच्या असतील तर मराठासाठी एक एक रुपया द्या. तर खऱ्या अर्थाने तुम्हाला लीगल व्हॉइस जर चालवायचं असेल, तुमचं वृत्तपत्र कुणाला न घाबरणारा पत्रकार हवा असेल, पत्रकाराला पोट असतं ना, मग त्याला जर तुम्हाला जगवायचं असेल तर तुम्हाला या लीगल व्हॉइसला अगदी सगळ्या पद्धतीनं, म्हणजे उद्या जर समजा काही बातमी छापली, कारण ज्या पद्धतीचं काम संतोष चांदकर करतात हे जीवावरचं काम बेतलेलं आहे, कारण त्यांच्या हातात फक्त कायदा आहे आणि त्यांनी नाव खूप चांगलं दिलेलं आहे की लीगल व्हॉइस म्हणजे लोकांचा कायदेशीर आवाज. आणि हा कायदेशीर आवाज जर तुम्हाला तुमचा काम कायम ठेवायचा असेल, याचं यूट्यूब चॅनल, याचं चॅनल, याचे असणारे वेगवेगळ्या पद्धतीची माध्यमं जर तयार करायची असेल तर प्रत्येकानं या समजा चेंबूर आणि इकडे घाटकोपर वगैरे सगळ्या अतिशय क्रांतिकारी लोकांचा एरिया आहे, पण एकात एक नाही बापात लेख नाही अशा पद्धतीची लोक इथे आहेत, त्यांना कोणीही वरकडून घेतं. आणि आपल्या देशात अतिशय आळशी, मूर्ख, भित्रे असणारे लोक या देशात आहेत आणि त्यामुळे हा देश असा आहे. मी प्रत्येक भाषणात बोलतो की सगळ्यात बिनडोक, अतिशय नालायक, अतिशय खराब, विकले जाणारे लोक जर कुठे असतील ते भारतामध्ये आहेत. तर तुम्ही मला असं का आहे? तुम्ही पहा की एक हजार वर्ष इथे परकीय राज्य होतं, दोनशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं, बाराशे वर्ष गुलामीत राहणारा देश आहे हा. अकराव्या शतकामध्ये महानुभाव पंथाचे जे प्रमुख आहेत चक्रधर स्वामी यांनी सांगितलं होतं की अरे बाबा, नाकातून जसा शेंबूड येतो तशी बाईला मासिक पाळी येते, त्याचा विटाळ कशाला करता तुम्ही? नऊशे वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज सुद्धा सुशिक्षित बाया ज्या आहेत, घरात देव कार्य असेल तर डॉक्टरकडे जातात, पाळी जवळ आली असेल तर त्याच्याकडनं गोळ्या घेतात आणि चार दिवस पाळी पुढे ढकलतात. ही किती दुर्दैवी गोष्ट आहे.
किती दुर्दैवी गोष्ट आहे. आजपासून जवळपास सव्वीसशे वर्षापूर्वी भगवान बुद्धानं सांगितलं होतं, न जच्चा वसलो होती न जच्चा होती बामनो, कम्मन्नो वसलो होती कम्मन्नो होती ब्राह्मणो. म्हणजे जन्मानं कोणी शूद्र होत नाही आणि जन्मानं कोणी ब्राह्मण होत नाही. कर्मानं ब्राह्मण होतो आणि कर्मानं शूद्र होतो. पण आज दोन हजार सव्वीस दोन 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 हजार सहाशे वर्ष झाले, आज सुद्धा या देशातला जातीयवाद, धर्मांधता, विकृती, माणसाला माणसापासून शूद्र समजण्याचं अशा प्रकारच्या सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलेला विचार सुद्धा आपण आणलेला नाही आणि आपण माणूस बनलेलो नाहीये. आणि त्यामुळे आपल्यावर गुलामी होणारच. त्यामुळे आपण गुलाम होणार, आपलं शोषण होणार, आपल्याला गुलाम त्या आपल्याला आपले फायदे उचलले घेणार, ही व्यवस्था आहे. त्यामुळे आवाज जो आहे तो महत्वाचा आहे. आणि खरा आवाज उचलणारा कुठलाही माणूस असो, तो लोकपीठावर येत असेल तर तुम्ही त्याला एक रुपयाची, तुमच्या ऐपत असेल तर एक रुपयाची, दहा रुपयाची असेल तर दहा रुपयाची, शंभर रुपयाची असेल तर शंभर रुपयाची, एक हजार रुपयाची असेल तर एक हजार रुपयाची मदत तुम्ही न सांगता दिली पाहिजे. तो कधी रस्त्यात भेटला तर सांजकरांना एक त्यांच्या हात मिळून किंवा त्यांच्या पाठीवर थाप ठेवून असाल ते एक थाप मारली पाहिजे की तुम्ही गोरगरिबांसाठी लढता आहात, आम्ही तुमच्या सोबत आहेत, माझ्याकडे पैसे नाही आहेत पण तुमच्या माझे जे आशीर्वाद आहे, माझी सहानुभूती आहे, माझं एक जे डोकं आहे ते तुमच्या बरोबर आहे, असं सांगणारी लोक या देशामध्ये ज्यावेळेस तयार होतील तेव्हा हा देश महाशक्ती होईल. तोपर्यंत हा देश महाशक्ती कधीही होणार नाही. त्यामुळे वृत्तपत्र, पत्रकारिता ही जी आहे हा या देशातल्या असणाऱ्या अनेक लोकांचा एक प्रकारचा हे आहे आणि त्यामुळे तो दाबला जावा, तो उभाच राहू नये, त्यासाठी या देशातली असणारी वेगवेगळी यंत्रणा काम करत असतात. या देशातलं सरकार हे जे आहे ते सगळ्यात जास्त मोठं जाहिरातदार आहे. तुम्ही पहा, तुम्ही जर पाहिलं तर त्यामुळे तुम्हाला वृत्तपत्र चालवायचं असेल, चॅनल चालवायचं असेल तर तुम्हाला सरकारच्या जाहिरातीशिवाय काही जगता येत नाही. पण त्याच्यापेक्षाही मोठं सरकार आहे, ते लोक सरकार आहे. जर समजा मुंबई या परिसरात, या संपूर्ण या परिसरामध्ये घाटकोपर पासून चेंबूर आणि त्या साधारणतः या विषयाला मांडणारं, आपल्या अधिकाराला जगण्यासाठी असणारे एक दोन लाख लोक असतील. दोन लाख लोकांनी दर महिन्याला फक्त शंभर रुपये जरी दिले तर टाइम्स ऑफ इंडियाला सुद्धा जख मारेल अशा प्रकारचं चॅनल हे सांजकर चालू शकतात आणि कुणाच्या बापाची हिंमत नाहीये जो सांजकरांचा आवाज त्या ठिकाणी दाबू शकेल.
कारण की त्याच्यासाठी पैसे मोजावे लागतात. आणि अशा प्रकारची व्यवस्था तुम्ही तुमची तयार करत नाही. आपण काय करतो की लगेच सोपा मार्ग शोधतो, सोप्या गोष्टी शोधतो आणि सोप्या गोष्टीमध्ये आपण आपला घात करून घेतो. आणि हा घात जर खऱ्या अर्थानं देशामध्ये उभं राहायचं असेल, भारतीय म्हणून उभं राहायचं असेल, देश म्हणून उभं राहायचं असेल, तर त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण देश वाचला तर तुमच्या धर्माची किंमत आहे, देश वाचला तर तुमच्या विचारांची किंमत आहे. देशच गुलाम झाला तर तुमच्या विचारांना तुम्ही किती मोठे आहात, काय आहात, त्यांना कोण हिंगलावून विचारतंय. त्यामुळे इथे कमी लोक असले तरी सुद्धा मला असं वाटतं, ज्या पद्धतीनं तुम्ही ऐकता आहेत, तुमच्या डोक्यामध्ये मी एक ठिणगी जरी पेटवण्यासाठी जर यशस्वी झालो तर मला असं वाटतं की मी कल्याणहून इथे आणि आलो आहे, त्याचं काहीतरी सार्थक झालं असेल. नव्या पत्रकारितेसाठी मी तुम्हाला खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो. किरण सोनावणे म्हणून माझी कुठेही तुम्हाला मदत लागली तर मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री उपस्थित आहे. एवढं बोलून मी इथे थांबतो. धन्यवाद.